मित्रांनो, महाराष्ट्र हा जातीच्या राजकारणामध्ये गेले काही दिवस अक्षरशः होरपळत आहे. प्रत्येक वेळी चटका हा समाजाला बसतो आणि या ठिकाणी एक मुद्दा हाताशी लागतो तो म्हणजे आरक्षण. कधी कोणता समाज रस्त्यावरती असतो, कधी कुणाला आरक्षण भेटावं म्हणून असतो, कधी कुणाला भेटू नये म्हणून असतो. नेमकं हे चालतं ना मित्रांनो, हे फक्त आणि फक्त राजकारणाच्या उद्देशानं हे चालवलं जात आहे. आज आपल्याला याच विषयावरती बोलायचं आहे, ते सुद्धा सोबत मी आज असे भक्कम पुरावे आणलोय, प्रूफ आणलोय, तर तुम्हाला कळून जाईल की ही जी लढाई आहे ही लढाई भडकावायची कामं कोण करत आहे. आणि अक्षरशः ओबीसी आणि मराठा ह्या दोघांनी सुद्धा डोळे उघडे ठेवून जातीच्या पलीकडे जाऊन हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रांनो शेअर करा. मित्रांनो, रामकृष्ण हरी, सर्वांना विनंती आहे व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत बघा. माझ्याकडे प्रूफ आहेत ना, एवढे प्रूफ खतरनाक आहेत, तुम्हाला कळणारच आहे की हे जे काही लोक आहेत ना, हे लोक तुमच्या भावनेचा बाजार करत आहेत. तुमच्या भावनेचा हे बाजार मांडलाय आणि याला आपण बळी पडतोय, आपण हे सगळं वातावरण नासवतोय आणि आपण जाती जातीमध्ये फूट पडून घेतोय आणि आपला हिंदू धर्म आपण खिळखिळा करतोय. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आता मराठा आरक्षणाचा मुद्दा तुर्तास देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यातनं मधला पर्याय काढून, मार्ग काढून सध्या तो मिटवलाय पूर्णपणे. एवढी जुनी मागणी पण या सगळ्या चतुरतेनं हे मिटवली गेली आहे. पण आता ओबीसीला रस्त्यावरती आणायचं आहे, तेही मराठ्यांना समोर ठेवून टार्गेट हे भाजपला परत करायचं आहे. आता हे टार्गेट हे मराठ्यांना करतील, पण मराठ्यांना जे काही आरक्षण कोणी दिलंय ते लोक यांच्या मुळात टार्गेटवरती आहेत. त्यामधील जे पहिलं नाव आहे वडेट्टीवार. वडेट्टीवार हे छाती ठोकून ठोकून असे बोलतात की ह्या जरांग्या, हे सरकार, ओबीसीवर अन्याय झाला, ओबीसी सहन करणार नाही. अरे नेमकं तुम्ही ओबीसी करता कार्य काय केलंय पहिलं हे लोकांना कळू द्या. ओबीसीच्या नावावरती मतं मागवून तुम्ही त्यांच्या करता किती रस्त्यावरती आलोय आणि तुम्ही आता रस्त्यावरती काय येताय हेही लोकांना कळू द्या. त्यावेळेस पण तुमचा राजकीय स्वार्थ होता आणि आताही राजकीय स्वार्थ आहे.
आता नागपूरला मोर्चा घेतलाय, आता पुणे, नाशिक, ठाणे, मुंबई असे मोठे मोठे शहरे आम्ही जाम करू आणि ही महाराष्ट्रातली आर्थिक व्यवस्था आहे ते पूर्ण विस्कळीत करून टाकू. आणि जे काही आमचं फेक नॅरेटिव्ह आहे ना, ते नॅरेटिव्ह तुमच्यापर्यंत तुमच्या डोक्यामध्ये भरून टाकू. कारण लोकांना जातीवरती बोललं की लोक लवकर ऐकतात आणि तेच काम हे लोक करतात मित्रांनो. आपण त्यांचं ऐकतो, आपण भडकतो, आपण रस्त्यावरती येतो. मी फक्त ओबीसी करता बोलत नाही, मराठा करता त्यावेळेस मी तेच बोललो होतो, ते आज यांच्याविषयी बोलतोय. आता हेच वडेट्टीवार जरांगे पाटील ज्यावेळेस उपोषणाला बसले त्यावेळेस त्यांच्या उपोषणामध्ये जाऊन छाती ठोकू ठोकू असं आवाज चढ आणि उतार करू करू एवढं मस्त बाईट दिलेली आहे. ते बाईट असे आहे, त्यात ते काय म्हणतात, मराठवाडामधला मराठा हा कुणबीचा आहे. विदर्भातील लोकांना आरक्षण मिळालं पण तो अन्याय त्यांच्यावरती झालाय. विदर्भातील लोकांनी आनंद घेतला, त्यांनी लाभ घेतला, पण माझे मराठवाड्यातील कुणबी मराठे हे कुणबीच आहेत, त्यांना तुम्ही कुणबीतून आरक्षण दिलंच पाहिजे असं वडेट्टीवारांना खुद्द म्हटलेलं आहे. मराठ्यांना कुणबीतून घ्या म्हणणारे वडेट्टीवार आहे. त्यावेळी सरकार धारेवर धरलं, कारण काय, लोकांना वाटलं पाहिजे होतं की काँग्रेस सोबत आहे, मराठ्यांच्या सोबत हे काँग्रेस आहे. पण हे काँग्रेस हे लबाड लांजा हे कुणासोबतच नाही, काँग्रेस फक्त अल्पसंख्याकां बरोबरच आहे, हे तुम्ही लक्षामध्ये ठेवा. तुम्हाला हेच कळत नाही, यांचं तुम्हाला पॉलिटिक्सच कळत नाही काय आहे ते. अहो तुम्हाला छाती बडू बडू सांगतोय पहिले बसून आमचे बघा की हे जे काही लोक आहेत या लोकांना तुमच्या जातीचा वापर करून फक्त राजकारण करायचं आहे. तुमचा मुद्दा यांना सोडवायचा नाही. हे मुद्दे कसे चिघळतील आणि सरकार कसं संकटामध्ये येईल फक्त एवढंच त्या लोकांना बघायचं आहे आणि ते तुम्हालाच बिलकुल कळत नाही. हे तर सगळ्यात मोठं दुर्दैव आहे मित्रांनो आपलं. मग तुम्ही आपले व्हिडिओ बघतात, आता यानं ओबीसी विषयी बोललोय, चला ह्याला स्किप करून टाका, बघू नये. अहो तुम्ही धर्म म्हणून भारतीय म्हणून कधी एक होणार आहेत? तुम्हाला या लोकांचा गेम कधी कळणार आहे? तुमच्या डोक्यामध्ये हे लोक जाती विष घालवतात. आपण आताही त्या जातीमध्ये अडकून बसलोय. पूर्वी पण जातीमध्ये अडकून बसलो होतो, आता सुद्धा जातीमध्ये अडकून बसलोय. मग यातून तुम्हाला बाहेर कधी यायचंय मित्रांनो हे तुम्हीच ठरवा.
तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतो, तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला कळेल की हे जे काही लांडगे आहेत हे लांडगे नेमके कसे आहेत. की हा व्हिडिओ बघून घ्या.
मी आजही जरांगे पाटील सांगतो आपल्याला, मला ओबीसीतून या, कारण हा निजामच्या वेळेस मराठवाड्यातला कुणबी समाज, ओबी मराठा समाज हा ओबीसी होता हे मला माहित आहे, हे मला माहित आहे. पण दोन महिन्यापूर्वी जो मिटिंग घेतली, दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्या, चार महिन्याच्या पूर्वी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली आणि त्या बैठकीमधला मसुदा काय ठरला, त्याचा टीओआर काय ठरला, टर्म ऑफ रेफरन्स काय ठरला, की ज्या वेळेस तुमची मागणी आली की कुणबी म्हणून ओबीसीना आंदोलन, ओबीसीना आरक्षण देण्याची, त्यावेळेस जे दाखले मागितले गेले, त्यावेळेसचे पुरावे मागितले गेले, त्यावेळेस कोणी मागितले, त्यावेळेस कमिशनरला त्याचा अध्यक्ष केला गेलं, पण ते मिटिंग एकही झाली नाही, चार महिन्यात एकही मिटिंग झाली नाही, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. माझी इच्छा आहे, माझी भूमिका मी मांडायसाठी आलो, एक ओबीसीचा नेता म्हणून, विरोधी पक्षाचा नेता म्हणून, एक काँग्रेस कार्यचा कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका आहे. तुम्हा सगळ्यांना, मराठा सगळ्या समाज, माझ्या विशेष करून विशेष करून या मराठवाड्यातील जो निजामाच्या काळात कुणबी म्हणून होते, तुम्ही घेतला नाही, विदर्भातल्या लोकांनी घेतला, त्याचा आनंद घेतला, त्याचा म्हणजे त्या आरक्षणाचा फायदा घेतला, तुम्ही घेतला नाही. पण आजही आमची भूमिका आहे की महाराष्ट्रातील ओबीसी समाजांना, आपल्या मराठा समाजांना ओबीसीतून आरक्षण द्या, ही माझी भूमिका आहे.
हे सत्यता आहे, हे खरं यांचं रूप आहे. तुम्हाला रूप दाखवणं हे काम आहे, पण तरीही तुम्हाला जाग येत नसेल तर हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे म्हणायचं. अहो, लोक तुमचा वापर फक्त राजकारणाकरता करत आहेत, तुमचा लोक फक्त एक मोहरा म्हणून तुमचा वापर करत आहेत. लोक तुम्हाला सरकारच्या विरोधामध्ये, धर्माच्या विरोधामध्ये तुम्हाला उभे करत आहेत. हिंदू कधी एक नव्हता आणि त्यांना आता कधी एक येऊ द्यायचं नाही, फक्त या विचारानं हे लोक काम करतात. आणि आपण त्यांना साथ देऊन, आपण त्यांचं ऐकून, आपण त्यांच्या ट्रॅपमध्ये बरोबर अडकतोय, हेच मोठं दुर्दैव आहे. अहो, कधीतरी यातनं बाहेर या, कधीतरी एक माणूस म्हणून, एक धर्म म्हणून, एक देश म्हणून एकत्रित या. हे लोक असेच आहेत. जोपर्यंत तुम्ही जातीमध्ये राहून जातीच्या पुढाऱ्यांचं तुम्ही ऐकाल तोपर्यंत तुमचे डोके असे दुसरे लोक गहाण ठेवणार, हे तेवढंच खरं आहे. एक हिंदुत्व वा म्हणून, एक हिंदू म्हणून जेव्हा तुम्ही एकत्र याल ना, त्यावेळेस तुमच्यामध्ये जे काही हेवे देवे आहेत ते अजिबात नसणार आहेत.
तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा मित्रांनो, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, कारण मित्रांनो आज गरज आहे आपल्या एकीची, आज खूप मोठी गरज आहे. जाती जातीमध्ये वाटून ह्या लोकांच्या ट्रॅपमध्ये फसू नका, एकमेकांचे वैरी बनू नका, एकमेकांच्या आडवं जाऊ नका. हे लोक असे आहेत, तुम्हाला कळलं असेलच. तुमचं मत खाली नक्कीच नोंदवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, उद्या भेटू परत. रामकृष्ण हरी.